मतदानासाठी घराबाहेर गेलेल्या तळेकर यांच्या बंद घराचे कुलूप तोडून चोरट्यांनी भर दिवसा रोख रकमेसह सोन्याचे दागिने चोरून नेले. ही घटना भोसे येथे दिनांक 7 रोजी घडली. याबाबत स्वप्नील सुनील तळेकर यांनी करकंब पोलिसात फिर्याद दिली आहे. मिळालेल्या माहितीनुसार तळेकर कुटुंबातील सदस्य दिनांक 7 मे रोजी सकाळी 10च्या सुमारास घराच्या समोरील दरवाजाला कुलूप लावून मतदानाला गेले होते. यावेळी फिर्यादी व त्यांचे कुटुंबीय मतदान करून दुपारी 3 वाजण्याच्या सुमारास घरी आले. घरी आल्यानंतर त्यांना दरवाजाचा कडी कोंडा तुटलेला व कुलूप खाली पडलेला दिसून आला. घराचा दरवाजा उघडून आत पाहिले असता हॉलमध्ये सोन्याच्या दागिन्याचे रिकामे बॉक्स व डबे अस्ताव्यस्त पडले होते. कपाटामागील ड्रॉवरमध्ये ठेवलेले सोन्याचे दागिने व मंगल कार्यालयातील लग्न हॉलचे आलेले भाडे, रोख रक्कम 1 लाख रुपये रकमेसह सोने चांदीचे सुमारे 11 लाख रुपये किमतीचे दागिने चोरट्यांनी लंपास केल्याची फिर्यादीत म्हटले आहे. पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर कुंजीर हे करीत आहेत.